Jaguar V8 engine उघडायचं काम चालू आहे. हे बघा काय काय निघालं स्टेनरमधून. हे बघा, लक्ष देऊन बघा. हे बघा, आता जाऊया आपण. हे बघा, हे कनेक्टिंगचं बेरिंग आहे. हे सगळं तुटून कसं ऑइलमध्ये जमा झालं आहे. आणि हे बघा, हा छोटासा चेंबर आहे ना, ह्याच्यात जरा असं हे जरा हाताने हे कर बघा, किती केस आहे दाखव जरा तो. हे बघा, हे कशामुळे होते? ऑइल नसल्यामुळे होते. जॅगवारचं इंजिन उघडायला लागलो आहे आम्ही, V8. खंदे कार्यकर्ते आसिफ भाई आमचे, हे V8चं इंजिन उघडायला लागलो आहे. आता जाऊया आपण खाली अजून आणि बघूया की कशामुळे तेवढा आवाज येत होता, कट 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 आवाज गाडी चालवताना येत होता. आणि मी त्यांना सल्ला दिलेला की गाडी अशीच घेऊन जाऊ नका, इंजिन फुटण्याची शक्यता आहे. चला आता आपण बघूयाच की काय झालं गाडीला. आणि खाली 8 सिलेंडर पेट्रोल इंजिन, हे स्लीवची अवस्था बघा ही अशी आहे. आणि पेट्रोल 8 सिलेंडर इंजिन कसं असते, खतरनाक. पण चला आता मी पहिले उघडतो कनेक्टिंग, बघा तुम्ही कसं झाले, त्यानंतर पुढची चर्चा करू. आवाज शोधता शोधता उघडत उघडत खाली पोहोचलो आणि आवाज बघा कशाचा होता. 5 नंबर 6 नंबर पिस्टन आणि त्याचं क्रँकचे कॅप बघा काय परिस्थिती आहे. बेरिंग संपवून क्रँक धरलेला आहे. आता हा क्रँक लॅप करून किती होईल काही सांगता येत नाही, आता मशीनवर गेल्यानंतरच कळेल. स्पीड खूप असते. हा पिस्टन आहे बघा 5 नंबरचा, परिस्थिती बघा याची कशी आहे. महागातलं इंजिन, एक क्रँक, त्याच्यावरती 8 पिस्टन, स्ट्रोक खूप जबरदस्त, मायलेजही कमी, पेट्रोलही जास्त लागतं, वेगाची नशा आणि गाडीचा खर्च सगळा कसं काय निघणार हा जमा आणि खर्चाचा ताळेबंद. बघूया, इंजिन जाते उद्या मशीन वर्कसाठी आणि मग त्याच्या पुढं आपण चर्चा करू. इंजिन जोडतानाही दाखवणार. थोडंसं क्रिटिकल आहे कारण एकाच क्रँकवरती 8 पिस्टन बसवलेत. चला बघूया पुढं आणि काय होते.